नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांचा पाळणा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. आत्ता आम्ही पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात. सजावट एक नंबर केली आहे मित्रांनो. तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो सगळं सजावट कशी केली.
समोर बघा, लक्ष द्या थोडस. अरे, जिजाऊ आई साहेबांची काय
गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्ट प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
पती प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, हिंदवी स्वराज संस्थापक, बहुजन प्रतिपालक, सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज, श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, तुझ्या संस्कृतीने, तुझ्या जागृतीने, प्रकाशात झाकी म्हणे ही प्रवाही, प्रकाशात झाकी म्हणे ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, तुला वंदिताना सुखी अंग अंग. खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजामाऊलीने तुला बंध नाही, जिजामाऊलीने तुला बंध नाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त झाली. बोला जय जिजाऊ, जय जिजाऊ. पहिल्या दिवशी राजा दरबारी आला जन्माला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आराधना नाया परी. नाऊ घालती दासी सुंदरी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटोडा वाटा, उठा बायानो सुंटोडा वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंटोडा आता जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. असा शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. असा शिवाजीला शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचावी केली, धन्य अंबिका जाऊ. आनंद मोठा, आले तानाजी तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी करून शिन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन. तारणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊन हलवी सुंदरी, जो बाळा जो रे जो. गाणे गाऊन हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजांनी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबरी करुणी साजे. समजे सेनापती लष्कर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मोबाईलच्या टॉर्च सगळ्यांनी आपल्या सुरू करायच्या. लाईट सगळे बंद होतील. सगळ्यांनी मोबाईलचे आपले टॉर्च सुरू करायचे. सुरू.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आमचा ब्लॉग इथे संपतो मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.